नांदेडच्या धर्माबाद रेल्वे स्थानकावर एका धक्कादायक घटना घडलेली आहे. दोन नराधमांनी एका विधवा महिलेवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या महिलेच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन आरोपीनं तिचे दागिने लुटले असल्याचं समोर आलंय. ही संपूर्ण धक्कादायक घटना काल मध्यरात्री घडली. पीडित महिलेनं रेल्वे पोलीस ठाणं गाठून आपल्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. पीडित महिला ही उमरीहून पतीच्या पेन्शनच्या कामासाठी धर्माबाद इथं आली होती. रात्री उशिरा घरी जाण्यासाठी महिलेला गाडी नसल्यानं धर्माबाद रेल्वे स्थानकावर थांबली असताना दोन तरुणांनी या महिलेला एकटी असल्याचा गैरफायदा उचलून महिलेला निर्जन ठिकाणी नेऊन जीवे मारण्याची धमकी देत महिलेच्या अंगावरील 75,000 रुपये किमतीचे दागिने लंपास केले करत आळीपाळीनं बलात्कार केलेला आहे. पोलिसांनी तातडीनं तपासाचे चक्र फिरवून दोन्ही आरोपींना अटक केली आहे. घटनास्थळाला रेल्वे पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांनी भेट देत घटनेची माहिती घेतली आहे. अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी संतोष जोशी फोनलाईनवरून आपल्याबरोबर आहे. संतोष, नेमका काय प्रकार आहे, काय घटना आहे आणि काय कारवाई केली जाते?
नक्कीच हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. काल मध्यरात्री ही जी घटना आहे ही अत्यंत गंभीर घटना घडलेली आहे. यामध्ये विधवा महिलेवर दोन नराधमांनी बलात्कार केलेला आहे. तिच्या एकटी असल्याचा असहाय्यतेचा फायदा उचललेला आहे आणि दोघांनी बलात्कार केला आहे आणि जवळपास तिच्या अंगावरील 75,000 रुपयाचे दागिने देखील या बलात्कार करणाऱ्यांनी लुटलेले आहेत. ही धक्कादायक घटना घडल्यानंतर ही याची वाच्यता कुठेही करू नये यासाठी तिला जीवे मारण्याची देखील धमकी देण्यात आली होती. मात्र या महिलेने त्यांच्या तावडीतून सुटका करून थेट पोलीस ठाणे दाखल झाली आणि त्या ठिकाणी फिर्याद दिली. त्यामुळे पोलिसांनी तातडीनं तपास चक्र फिरवून दोन आरोपींना तातडीने अटक केलेली आहे. ही धक्कादायक जी घटना घडलेली आहे ही अत्यंत त्यांच्या असहाय्यतेचा फायदा उचललेला आहे. ही विधवा महिला जी आहे ती उमरीहून.
अगदी संतोष, आता आरोपींवर काय कारवाई होते हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.